पिंपळनेर-सटाणा राष्ट्रीय महामार्गाची दयनीय अवस्था, धुळीमुळे अनेक व्याधींना निमंत्रण. पिंपळनेर-सटाणा महामार्गाची अवस्था दिवसेंदिवस अधिकच दयनीय होत चालली आहे. महामार्गावर निर्माण झालेली धुळीची समस्या व पडलेले प्रचंड खड्डे यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होत असून प्रवास करणे म्हणजे अक्षरशः जीव मुठीत धरून करावा लागणारा अनुभव ठरत आहे. पिंपळनेर-सटाणा रस्त्याची परिस्थिती अतिशय बिकट झाली आहे. रस्त्यावर सर्वत्र उडणाऱ्या धुळीमुळे वाहन चालकांना डोळ्यात जळजळ, श्वसनाचा त्रास होत आहे. लहान बालकांना धुळीमुळे अनेक समस्या जाणवत आहेत. त्यामुळे या प्रकाराकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. तर खड्ड्यांमुळे वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. अनेक दुचाकीस्वार अपघाताच्या भीतीने थरथरत प्रवास करीत असल्याचं चित्र दिसून येत आहे. अलीकडे झालेल्या काही किरकोळ अपघातांमुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रस्त्यावर प्रचंड मोठमोठे खड्डे पडल्याने हा महामार्ग आहे की धुळीचे साम्राज्य असा प्रश्न नागरिक विचारत आहेत.
माझं नाव पिंटू ड्रायव्हर, नाशिक. हा रस्ता तीन वर्षापासून असाच आहे. इतकं अंगाचं, गाडीचं नुकसान, अंगाचं नुकसान, टायमिंगचं नुकसान, काहीच असं व्यवस्था काहीच नाही रस्त्याची. चार वर्षापासून असाच रस्ता आहे. खड्डे म्हणजे खड्डे. नंदुरबारहून नाशिक जावं लागतं. जिकडं आठ तास लागले, आता आम्हाला पंधरा तास लागायचा. हो, चार वर्षापासून असाच रस्ता आहे. हो, आता सिमेंट झाला, पण इकडे डायरेक्ट नवीन, पण एवढं खराब आहे का गाडीचं नुकसान, आमचं नुकसान, सगळंच नुकसान आहे. हो, असं चार पाच वर्षापासून असंच आहे. शासनाने आणि प्रशासनाने याच्यावर गांभीर्याने लक्ष द्यावा. या रस्ता दुरुस्त अशी चांगला रस्ता हवा. तीन वर्षापासून असंच आहे.
नमस्कार, मी डॉक्टर गिरीश जैन, बालरोग तज्ज्ञ. सध्या पिंपळनेर परिसरामध्ये आणि आजूबाजूला लहान बाळांमध्ये सर्दी खोकल्याचं प्रमाण खूप जास्त वाढण्यात आलेलं आहे. याला मूळ कारण म्हणजे बदलतं वातावरण, सोबतच जो पिंपळनेरचा रस्ता आहे ह्या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे आगीमध्ये तेल टाकलं जात आहे. जो सर्दी खोकला वातावरणाच्या बदलामुळे वाढत आहे, नंतर रस्त्यावरची धूळ त्याच्यामध्ये ते प्रमाण वाढण्याचा प्रयत्न करतायत. ही धूळ वाढल्यामुळे खूप वेळा जेव्हा नागरिक रस्त्यावरनं ये जा करतात, लहान बाळं ये जा करतात, त्यावेळेस ही धूळ त्यांच्या नाकातोंडात जाऊन जी बाळं ऑलरेडी सर्दी खोकल्याने बाधित आहे त्यांच्या आजारामध्ये प्रमाण वाढतंय. ही जी धूळ आहे ही धूळ जी आहे ती साधी मातीची धूळ नाही आहे. याच्यामध्ये जो दगड यूज केला गेला आहे खड्डे बुजण्याकरता, त्या दगडांची आता माती व्हायला लागली, म्हणजे चुरा व्हायला लागला आहे आणि ती जी धूळ, माती मिश्रित जी धूळ आहे, ही ही धूळ जेव्हा फुफ्फुसांमध्ये जाते तेव्हा ती खूप निघण्याकरता त्रास होतो, कारण की ती घट्ट फुफ्फुसामध्ये चिटकते आणि याच्यामुळे खूप वेळा बाळांना दम्याचा आजार लागणं, मोठ्या माणसांना, वृद्ध लोकांना ज्यांना ऑलरेडी दमा असेल, श्वासनलिकेचा आजार असेल, त्यांना तो आजार वाढणं, अशा गोष्टी घडतात. माझी प्रशासनाला आणि जे काय संबंध संबंधित अधिकारी यांना विनंती आहे की ऊन, वारा, पाऊस, गारा तर आपल्या हातात नाही आहे, पण कमीत कमी जी दुरवस्था रस्त्याची झाली त्याच्यामुळे धुळीचं प्रमाण शरीरामध्ये त्रासदायक होत आहे, ते त्यांनी तो प्रश्न लवकरात लवकर सोडवावा ही मला त्यांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.
काही भागांमध्ये खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे परिस्थिती आणखीन गंभीर झाली आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. महामार्गावर प्रवास करणे म्हणजे शिक्षा भोगण्यासारखे झाले आहे. प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.